येळकोट येळकोट Jaymalhar. महाराष्ट्रातील असंख्य कुटुंबाचे कुलदैवत असलेले खंडोबा हे देवस्थान जेजुरी येथे आहे. खंडोबाची इतर नावे मल्हारी, खंडेराय, मार्तंड भैरव, म्हाळसाकांत, रवळनाथ, येळकोटी ही आहेत. खंडोबा ही हिंदू देवता आहे, जी सामान्यतः शिवाचे रूप म्हणून पूजली जाते. खंडोबा हे नाव खडग या शब्दापासून आले आहे, जे खंडोबाने राक्षसांना मारण्यासाठी वापरलेले शस्त्र आहे आणि बा म्हणजेच पिता या प्रत्ययातून आले आहे. नंदी महाराजांचं दर्शन घेऊन आपण गडाची पहिली पायरी चढण्यास सुरुवात करतो. जेजुरी गडावर खंडोबाच्या मंदिरात जाण्यासाठी तीनशे पंच्याऐंशी पायऱ्या आहेत, ज्या नवलाख पायरी म्हणून प्रसिद्ध आहेत. पायऱ्यांची संख्या नऊ लाखांचे प्रतिकात्मक मानली जाते, कारण डोंगरावर पायऱ्या बांधण्यासाठी नऊ लाख दगड वापरले होते. नवदाम्पत्यांसाठी पतीने पत्नीला उचलून काही पायऱ्या वर नेण्याची प्रथा आहे. खंडोबा कडक शिस्तीचे मानले जातात. सैन्याचे अधिपती असल्यामुळे युद्धकाळात रात्रीचे जागे राहणे खूप महत्त्वाचे असते. यासाठी रणवाद्य वाजवून रात्र जागती ठेवली जाते. त्यातूनच जागर गोंधळ या लोककलेचा उगम झाला असावा असं म्हणतात. सेनापती खंडोबाला म्हणूनच जागरण अतिशय प्रिय आहे. म्हणून खंडोबा ज्यांचे कुलदैवत आहे तिथे आवर्जून गोंधळ जागरण घातलं जातं. लोकांच्या हाकेला धावणारा, पावणारा, लोकांचा देव असं खंडोबाला म्हटलं जातं. अठरा पगड जातीचे लोक खंडोबाला मानतात. खंडोबाचा आशीर्वाद घेण्यासाठी दरवर्षी त्याच्या दरबारी येतात. असा हा विजयी, यशस्वी, खंबीर, निग्रही, आग्रही, प्रखर, तेजोमय आणि लोकदैवत असलेला खंडोबा यांचे दर्शन वर्षातून एकदा तरी घ्यायलाच हवं. श्री खंडोबाचे मंदिर अत्यंत सुंदर असून या मंदिराची वास्तुकला ही हेमाडपंथी स्वरूपाची आहे. मंदिरात खंडोबाची अश्वारूढ उभी मूर्ती तसेच खंडोबा व त्यांची पत्नी म्हाळसाबाई यांची देखील मूर्ती आहे. खंडोबा मंदिराचा परिसर हा भव्य असून भाविक मोठ्या आनंदाने येथे भंडारा उधळत असतात. खंडोबाला हळदी भंडारा आणि नारळाचा मान असतो. चंपाषष्ठीला खंडोबाची तळी भरणे हा कुटुंबातील कुळाचा कुळाचार असतो. त्यामुळे घरोघरी तळी उचलतात. ताम्हणामध्ये भंडारा पसरून त्यावर पाच विड्याची पाने, सुपारी, खोबऱ्याचे तुकडे व मधोमध भंडारा खोबरे वाटी ठेवावी. समोर ठेवलेले ताम्हण सर्वांनी उचलून येळकोट येळकोट Jaymalhar, सदानंदाचा येळकोट असा गजर करत तीन वेळा खालीवर करावे. त्यानंतर सर्वप्रथम कुटुंब प्रमुखाने डोक्यावरील टोपी जमिनीवर ठेवावी आणि त्यावर ताम्हण ठेवावे.
या मंदिराचे बांधकाम सोळाशे आठमध्ये झाले. सभामंडप व इतर काम इसवी सन सोळाशे सदतीस साली राघो मंबाजी या मराठा सरदाराने केले, तर सभोवतालच्या ओवऱ्या व इतर वास्तू होळकरांनी बांधल्या. सोमवती अमावस्येच्या दिवशी खंडेरायाच्या पालखीचा सोहळा अत्यंत उत्साहात साजरा केला जातो. खंडोबाला इतर नावे कशी पडली याची माहिती आपण जाणून घेऊयात. मल्हारी हे नाव मल्लासुराचा वध केल्यामुळे पडले. खंडेराय, खंडे म्हणजे राजा, त्यामुळे हे नाव देवाचे राजेपण दर्शवते. मार्तंड भैरव हे नाव खंडोबाचे भैरवरूप दर्शवते. म्हाळसाकांत, म्हाळसेचा पती म्हणून खंडोबाचे हे नाव आहे. रवणनाथ या नावाचा अर्थ आहे रवणाचे म्हणजेच रावणाचे नाथ. येळकोटी, येळ म्हणजे सात आणि कोटी म्हणजे सैन्य. सात कोटी सैन्य असलेला खंडोबा. मल्लू खान आणि अजमत खान खंडोबाच्या मुसलमान भक्तांमध्ये ही नावे लोकप्रिय आहेत. खंडोबाची कृपा सदैव आपल्यावर राहावी म्हणून भाविकांनी आपल्या इच्छेनुसार पुरणपोळीचा नैवेद्य कुलदैवताला अर्पण करावा. मिष्ठान्नाचा नैवेद्य दाखवल्यावर आपली मनोकामना लवकर पूर्ण होते. या नैवेद्यामध्ये पुरणपोळी, वरणभात, दोन भाज्या, पापड, भजी आणि चटणी अशा प्रकारचा नैवेद्य श्री खंडोबा देवाला दाखवला जातो. हा व्लॉग आपल्याला आवडला असेल तर RupResha या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.